आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी, सुख गोवित ओवित माझी ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण. नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी बोलण्याचा योग येतो आहे. मला खूप आनंद होतो आहे मनापासून. आणि आणखीन एक कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी आपण भारतरत्न लता दीदी मंगेशकर यांचा जन्मदिनसुद्धा साजरा केला. माझी इच्छा होती तेव्हा येऊन बोलण्याची, पण काही कारणाने मला येता नाही आलं. खूप दिवस त्यामुळे डोक्यात होतं की आपण काही ना काही आपल्या मनातलं तुम्हा सगळ्यांपुढे मांडावं. तेव्हा हे गाणं, ही कविता माझ्या डोळ्यासमोर आली. आता विसाव्याचे क्षण. सलील कुलकर्णी यांनी संगीतबद्ध केलेलं हे गाणं आहे. कविता अर्थात bakibab बा भ बोरकर यांची. हा व्हिडिओ जो आहे तो मुख्यतः कवितेचं रसग्रहण याच अर्थाने मी करणार आहे. मूळ कविता, त्याच्या मागचा मला समजलेला अर्थ, मला जे काही डोळ्यासमोर आलं ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अधूनमधून अर्थातच गाण्याचे संदर्भ येतील. याचं कारण असं आहे की एकतर सलील कुलकर्णी माझे खूप लाडके संगीतकार आहेत आणि त्याहूनही मोठं म्हणजे वयाच्या अशा उंबरठ्यावर असताना लता दीदींनी हे गाणं गायलं आणि हे गाणंसुद्धा, ही कवितासुद्धा जेव्हा सलील दादांनी निवडली त्याचं मला फार जास्त कौतुक वाटतं. ते का ते मी आता सांगेनच, पण आधी आपण कविता ही संपूर्ण वाचूया आणि मग त्याच्यावर गप्पा मारूया. बा भ बोरकर यांच्या चांदणवेल या संग्रहामध्ये ही कविता आहे. त्याचं शीर्षकच विसाव्याचे क्षण असे आहे. आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोवित ओवित त्यांची ओढितो स्मरणी. काय सांगावे नवल दूर रानीची पाखरे, ओल्या अंगणी नाचता होती माझीच नातरे.
कधी होते डोळे ओले मन मानसाची तळी, माझे पैलातले हंस डोल घेती त्याच्या जळी. कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, आश्वासती येत्या जन्मी होऊ तुमच्याच मुली. कधी उघडून तिळा जुनी संतांची उत्तरे, टाळ चिपळ्यात गाती मूळ ओलावल्या सरी. मणी ओढता ओढता होती त्यांचीच आसवे, दूर असाल तिथे हो नांदतो मी तुम्हा सवे. मुळात एकतर बा भ बोरकर bakibab यांच्याबद्दल मला जे विशेष कौतुक आहे म्हणजे बा भ बोरकर असतील, मंगेश पाडगावकर असतील, विंदा करंदीकर असतील, आणखीनही आहेत, पण यांच्याबद्दल मला जे मुळात कौतुक आहे ते यासाठी की या कवींनी, bakibab यांनी आयुष्यावर प्रेम केलं, मनापासून प्रेम केलं आणि दाखवण्यापुरतं असं नव्हे, आयुष्यावर मनापासून प्रेम केलं आणि आयुष्याला त्याच्या गुणदोषांसकट आपलं मानलं. त्या आयुष्याकडे उघड्या डोळ्यांनी बघण्याची हिंमत तर होतीच, पण कुठलीही काचकूच न करता, तक्रार न करता ज्या काही भोगांच्या अनुभवांच्या सरी अंगावर कोसळत आहेत त्या अंगावर घेतल्या, चिंब न्हावून निघाले आणि मग त्यांनी आपल्या मनातले शब्द तुमच्यासमोर आणले. म्हणून मला बा भ बोरकर आवडतात, कारण की त्यांनी आयुष्यावर प्रेम केलं. आता ही सुद्धा जी कविता आहे, खरं तर ही एका वयोवृद्ध आजोबांची कविता आहे. खरं तर म्हाताऱ्याची म्हणता आलं असतं मला, नाही असं नाही, पण ही एका आजोबांची कविता आहे की जे फक्त म्हातारे नाही झाले, ते फक्त म्हातारे नाही झाले, ते पक्व झाले, ते परिपक्व झाले, अनुभवांनी परिपक्व झाले, विचारांनी परिपक्व झाले आणि आयुष्याचा पूर्ण उपभोग घेऊन आता ते अनुभव सिद्धसुद्धा झाले. बा भ बोरकरांना अर्थातच प्रत्यक्ष बघण्याचा योग तर काही आलाच नाही, पण जे काही मी त्यांना बघितलंय ते त्यांच्या छायाचित्रांमधनंच बघितलंय आणि तुम्ही कधीतरी लक्ष देऊन त्यांच्या चेहऱ्याकडे पहा, तुम्हालाही जाणवेल ना की एक आयुष्य सुंदर मनाने, चांगल्या मनाने, आयुष्याकडे कोणताही तक्रार न करता, अर्थात नियतीबद्दल वगैरे असेल पण आयुष्याकडे तक्रार नाही, अशा एका आजोबांचा चेहरा त्यांच्यामध्ये मला दिसतो. अशा पक्व गोड आजोबांचा चेहरा त्यांचा आहे आणि तो आतून असावा लागतो तर चेहऱ्यावर दिसतो, नाहीतर खोटे असणारे सुद्धा खूप असतात. असे हे आजोबा आयुष्याच्या उंबरठ्यावर आहेत की जिकडे समोर सूर्यास्त दिसतोय, कधी ना कधी येणार आहे अर्थात. अशा क्षणी खरं तर जे काही राहिलं, जे काही उरलं, त्या उणेपणाचीच जपमाळ ओढण्याकडे कल असतो अनेकांचा. हे मी सुद्धा पाहिलंय, माझ्या मते तुम्हीही बघितलं असेल की म्हातारी मंडळी जी आहेत ती बरेचदा अखेर काळ जो आहे तो कधी रडण्यात, कधी जे नाही घडलं ते उगाळण्यात याच्यातसुद्धा घालवतात. सगळे तसे नसतात पण असे देखील आहेत. पण हे जे आजोबा आहेत ना आपले बाबा बोरकर नावाचे, ते पक्व झाले, ते आणखीन गोड झाले. आमच्या पुलंच्या भाषेत सांगायचं तर खूप गोडवा आला त्यांना आणि तो पिकून झाल्यानंतर आला. आता विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सोनियाचे मणी, सुखे गोवितो ओवितो त्यांची ओढितो स्मरणी. स्मरणी अनेक जणांना माहीत नसेल पण सांगतो, स्मरणी म्हणजे जपमाळ. तर त्याच्यामध्ये एक एक मणी ओढायचा असतो. काही जण मंत्र म्हणतात, काही जण नामस्मरण करतात, पण आपले बाकीबाब काय करतायत? विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी. मी जो अर्थ समजलो तो हा आहे की हे जे विसाव्याचे जे क्षण आहेत ना, हे माझे सोन्याचे मणी आहेत. हे क्षण जे आहेत ते विसाव्याचे आहेत. आता हे विसावा हा शब्दसुद्धा किती सुंदर आहे पहा. आराम म्हणता आलं असतं, आणखीन काही म्हणता आलं असतं, निघतानाचे क्षण, परतीचे क्षण, काही म्हणता आलं असतं, पण शब्द वापरलाय विसाव्याचे क्षण. विसावा जो असतो, हा विसावा जो आहे तो प्रवास झाल्यानंतर जिथे माणूस थांबतो त्याला म्हणतात विसावा. की जिकडे त्याला एक प्रकारचा आधार मिळालेला असतो, त्याचा प्रवास, त्याचा शोध जो आहे तो थांबलेला असतो. तिथे कुठल्याही प्रकारची घाई नसते, कोणी जा म्हणणार नसतं, त्याला म्हणतात विसावा.
आता विसाव्याचे क्षण, आता हे विसाव्याचे क्षण आहेत. भरपूर झालं आयुष्यभर धावपळ करून झालं, सुखदुःख सगळं भोगून झालं, आता हे विसाव्याचे क्षण आहेत. आता इथे प्रवास थांबणार आहे, थांबतो आहे. आता विसाव्याची गरज आहे. पण हे रडके नाहीत हं. हे विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी आहेत, माझे सोन्याचे मणी आहेत. शब्दसुद्धा का सोन्याचे मणी नाही सांगितले, सोनियाचे मणी. आजी सोनियाचा दिनू, त्याला मोठा इतिहास आहे या शब्दाला. नुसतं सोन्याचं नाही आहे, सोनियाचं आहे. माझे सोनियाचे मणी आहेत. सुखे गोवितो ओवितो त्यांची ओढितो स्मरणी. सुखाने त्यांना मी आता गोवतोय. माझ्या हातात जे काही आहे, जे काही क्षण आता माझ्या आहेत हातात, त्यांना तर मला रडून घालवायचं नाही आहे, कुढत घालवायचं नाही आहे. मला सुखाने त्यांची जपमाळ बनवायची आहे आणि त्यांनाच हातात घेऊन या विसाव्याचा आनंद घ्यायचा आहे. सुखे गोवित ओवित त्यांची ओढितो स्मरणी. काय सांगावे नवल दूर रानीची पाखरे, ओल्या अंगणी नाचता होती माझीच नातरे. काळ सरतो, अनेक गोष्टी डोळ्यासमोरून घडून गेलेल्या असतात. तेव्हा असं वाटतं की अरे आत्ता तर आपण तरुण होतो, आत्ता तर आपण बागेत जात होतो, स्वप्न पाहत होतो. मला असं वाटतं की या वाक्यामध्ये त्या आजोबांचं एक स्वप्न आहे, जे त्यांनी त्यांच्या तरुणपणी पाहिलं असेल की समोर बाग आहे आणि पक्षी दिसत आहेत, पक्ष्यांची किलबिल ऐकू येते आहे, चिमण्या ज्या आहेत त्या नाचतायत अंगणामध्ये, आणि या नाचणाऱ्या चिमण्या बघता बघता काळ सरून गेला आणि आता त्या चिमण्यांच्या जागी माझीच नातरे नातवंड आली. काळ कसा सरून गेला कळलंच नाही. इतके दिवस मी म्हणत होतो की माझ्या अंगणात बघा चिमण्या येत आहेत आणि नाचतायत. त्या चिमण्या नाचता नाचता कधी त्यांची नातवंड झाली, हेच विसाव्याचे क्षण. या आजोबांना आपल्या नातवंडांशी खेळताना, त्यांचे खेळ बघताना सुद्धा किती आनंद होतो, त्याच्यात ही वाक्य आहेत. काय सांगावे नवल दूर राणीची पाखरे. दूर रानातली पाखरे जी आहेत ती दिसायची, ती बघता बघता अचानक कळलं की अरेच्छा, ही तर माझ्या डोळ्यासमोर आत्ता हे सगळे पाखरं होती, नातवंड बनून आली माझ्यासमोर. काय सांगावे नवल, अचानक घडलं, काळ कधी सरला कळलंच नाही.
आता वय झालं, नातवंड आली. इतके दिवस मी फक्त राना फिरात वगैरे फिरत होतो, बघत होतो, आयुष्य चाललेलं होतं, आयुष्याचे सगळे भोग भोगत होतो आणि आता विसाव्याचे क्षण आलेत. आणि सोनियाचा क्षण काय आहे की माझ्या डोळ्यासमोर माझे नातवंडसुद्धा आहेत. मित्रांनो, हे सुख जे आहे ते ज्यांना नातवंड आहेत त्यांनाच समजेल, किंवा ज्यांनी आपल्या आजी आजोबांना बघितलेलं आहे, त्यांच्या डोळ्यात आनंद बघितलेला आहे त्यांनाच समजेल. असे क्षण यायला सुद्धा नशीब लागतं. हे सोनियाचे मणी आहेत. आता बाकी काही नाही, आता मला या नातवंडांकडे बघायचं, त्यांच्याशी खेळायचं आहे. पुढचं वाक्य असं आहे की कधी होती डोळे ओले, मन मानसाची तळी. शेवटी मन आहे ना, मन हळवं आहे आणि तुम्ही कितीही विचार केलात तरी मन त्याला हवं तेच करतं. नाहीतर मग तुम्हाला योग्याची अवस्था असावी लागते. विशेषतः जेव्हा आपण म्हणतो की नाही, मला चांगले क्षण आठवायचे आहेत, चांगलं आठवायचं आहे, सगळं काही चांगलं आठवायचं आहे वगैरे वगैरे, तेव्हा मन नेमकं तुम्हाला दुःखाचे क्षण समोर आणून देतो. कधी होते कधी होते डोळे ओले, मन मानसाची तळी. कधी कधी डोळे ओले होतात, शेवटी मन सुद्धा मानसाची तळ आहे ना. शब्द बघा कसा आहे, मन मानसाची तळी. मानस याच्यामध्ये कसा दोन अर्थ साधलेत बघा बाकीबाब यांनी. मानस सरोवर सुद्धा आहे, मानसतळ सरोवर सुद्धा आहे, आणि मन मानसाची तळी. मानस म्हणजे आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्यांना एकत्रितपणे आपण मानस म्हणतो ना, की अमुक व्यक्तीचा मानस काय आहे, कसा आहे, याचा अदमास घ्यायचा आपण प्रयत्न करत असतो की याच्या मनात काय नक्की. तर त्या सगळ्या इच्छांचं एक प्रकारचं तळच आपल्या मनात झालेलं असतं. आता या दुसरा जो अर्थ आहे मानस सरोवराचं तळ, ते मला का वाटलं ते मी सांगतो तुम्हाला, कारण की पुढचं वाक्य असं आहे, माझे पैलातले हंस डोल घेती त्याच्या जळी. आपल्या पुराण कथांमध्ये हंस जे आहेत ते मानस सरोवरामध्ये नाहतात, तिथे ते विचरण करतात, अशी एक कथा आहे आपल्या पुराणांमध्ये, अनेक पौराणिक गोष्टींमध्ये सुद्धा.
आणि मानस सरोवर जे आहे ते एक प्रकारे ज्याला आपण मोक्षधाम म्हणतो असं काहीसं त्याच्याबद्दल सुद्धा उल्लेख आहेत की तिथे गेलात म्हणजे तुम्हाला सर्व सुख प्राप्त झाले. दोन्ही अर्थ आहेत. मनातले विचार, मनातल्या आशा, इच्छा यांचं तळं हेही आहे, मानस सरोवरही आहे. माझे पैलातले हंस डोल घेती त्याच्या जळी. माझे पैलातले हंस आहेत, या बाजूचे, माझ्या बाजूचे जे हंस आहेत ते त्याच्यामध्ये, त्या जळामध्ये डौलाने फिरतायत, विचरण करतायत. आता हंस जो आहे, तुम्हाला किती जणांना माहिती मला माहीत नाही, पण हंस जो आहे तो सुद्धा मोक्षाचं प्रतीक आहे. एक आपल्याकडे निर्गुणी भजन आहे, पंडित कुमार गंधर्व यांनी गायलेलं, उड जाएगा हंस अकेला जगदर्शन का मेला. तर तो हंस जो आहे तो एक मोक्षाचं प्रतीक म्हणून सुद्धा आहे. माझ्या पैलातले हंस की ते मोक्ष घेण्याच्या आता जवळपास आलेले आहेत, त्या तळ्यातच आलेले आहेत. ते हळूहळू मला दिसतंय की आता मला इथे मोक्ष मिळणार आहे, मला शांतता मिळणार आहे, माझं आयुष्य जे आहे ते सुखाने संपणार सुद्धा आहे. आता विसाव्याचे क्षण. म्हणून मी दोन्ही अर्थ तुम्हाला सांगितले, तुम्हाला जो योग्य वाटेल तुम्ही समजू शकता, पण मला दोन्ही सुचले. हंस मोक्षाचे द्वार सुद्धा आहे, मोक्षाच्या दिशेने जाणारा उडणारा पक्षी सुद्धा आहे, आणि हंस जे आहेत ते डोलणारे जे आहेत, मनातल्या इच्छांमधले डोलणारे हंस जे आहेत ते सुद्धा तुमच्या स्वतःच्याच विचारांचं प्रतीक आहे, मनाचं प्रतीक आहे की ते त्याच्यात डोलतंय अजून, त्याला काही त्याच्यामध्ये त्रास आहे वगैरे असं काही नाही आहे, ते त्याच्यात डोलतंय. कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली. आता हे वाक्य तसं वेगळं आहे. कधी पांगल्या प्रेयसी, पांगल्या म्हणजे दूर अशा नाही गेल्या, जरा थोडं अंतर पडलं इतकंच. विरहल्या किंवा दूर गेल्या, निघून गेल्या, सोडून गेल्या वगैरे असे शब्द नाही आहेत. इथे शब्द काय की कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली. या सगळ्याला त्या मानसाच्या तळ्याची पार्श्वभूमी आहे बरं का, एकाच कडव्यातलं वाक्य आहे हे. कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, आश्वासती येत्या जन्मी होऊ तुमच्याच मुली.
आता हे कशी गमतीशीर आहे की प्रेयसी पांगल्या, त्यांनी जुन्या चुली विझवून टाकलेल्या आहेत. आता तुम्हाला एक गंमत सांगतो, जे मला सुचलं, मला जे सुचलं ते मी तुम्हाला सांगतो. योग्य अयोग्य हा विषय नाही, मला जे दिसलं ते मी तुम्हाला सांगतो की माणसाचं एक वय असं येतं ना की जेव्हा त्याला भूतकाळात एखादी अप्रिय गोष्ट जरी घडली असेल ना तरी त्याचं तितकंसं वाईट वाटत नाही, उलट हसू येतं. म्हणून मी आजोबा म्हणालो ना ते त्यासाठी कल्पना करा की असेच छान आजोबा आहेत कोणीतरी कुठल्या तरी कॉलनीमध्ये वगैरे आहेत, बसलेले आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला नेमक्या पूर्वी जे त्यांच्या प्रेयसी होत्या, त्यांच्या मनामध्ये ज्या प्रेयसी होत्या त्या आता म्हाताऱ्या बनून फिरतायत इकडे तिकडे. कुणाचं लग्न होऊन पुढे काही झालेलं आहे वगैरे वगैरे, आपापले संसार त्यांनी केले. त्यांचे संसारसुद्धा आता संपलेच ना. आजोबा म्हातारे झाले म्हणजे त्यांच्या प्रेयसी पण आता म्हाताऱ्याच झाल्या. त्यांच्याकडे बघून या आजोबांना काय वाटत असेल? बरं, काळ इतका सरलाय की आता दुःख बिख्ख करण्याचं वगैरे काही वय पण नाही आता हे. कधी पांगल्या प्रेयसी जुन्या विझवून चुली, कधी त्या दिसल्या असतील, कधी त्यांची आठवण आली असेल. आश्वासती येत्या जन्मी होऊ तुमच्याच मुली. आता हे झालं माणसाचं स्वतःची इच्छा, मनाची इच्छा. आणि प्रेयसी म्हटलं की प्रेम अर्थात हे आलंच. पण हे जे वाक्य ना, हे तसं कोड्यात टाकणार आहे की आश्वासती येत्या जन्मी होऊ तुमच्याच मुली. हे कोणत्या अर्थाने घ्यायचं? सरळसोट अर्थ जर आपण घेतला की पुढच्या जन्मी तुमच्या मुली म्हणून तुमच्या पोटी आम्ही जन्माला येऊ, असं आश्वासन त्या देत आहेत. तसं बुचकळ्यात टाकणारं हे वाक्य आहे की असं का? त्याचा एक मला जो उमगला अर्थ तो सांगतो, तो असा की स्त्री पुरुष हे जे प्रेम आहे त्याच्या अनेक छटा आहेत. प्रियकर प्रेयसी ही झाली एक छटा. अर्थात ते अपूर्ण राहिलं या जन्मी, कारण की प्रेयसी तर पांगलेल्या आहेत. मग असं कुठलं प्रेम आहे की जे दूर गेल्याने सुद्धा कमी होत नाही, उलटं वाढतं? ते म्हणजे वडील आणि मुलगी यांचं नातं. वडिलांचं मुलींवर अतोनात प्रेम असतं आणि मुलींचंही वडिलांवर प्रेम असतं. आणि हे प्रेम जे आहे हे स्त्री पुरुष यांच्यातलं जरी असलं तरी त्याला एक कारुण्याची आणि कैवल्याची सुद्धा झाक आहे. आणि हे शाश्वत प्रेम आहे. उद्या मुलगी जरी सासरी गेली तरी प्रेम काही कमी होत नाही. हां, थोडं अंतर येतं, पण प्रेम कमी होत नाही आणि ते जाणार पण नाही. मग असं प्रेम घेऊन का जन्माला येऊ नये? म्हणून कदाचित त्या म्हणत असतील, आश्वासती येत्या जन्मी होऊ तुमच्याच मुली.
थोडंसं बुचकळ्यात टाकणार हे वाक्य आहे. पुढचं कडवं असं आहे की कधी उघडून तिळा जुनी संतांची उत्तरे. गाण्यामध्ये हे कडवं, ही वाक्य नाही आहेत. कधी उघडून तिळा जुनी संतांची उत्तरे, टाळ चिपळ्यात गाती मूळ ओल्यावल्या स्वरे. आता कधी उघडून तिळा जुनी संतांची उत्तरे याचे संदर्भ शोधत असताना मला एक तुकाराम महाराजांचा अभंग डोळ्यासमोर आला. तो असा होता की तिळा एवढे बांधुनी घर, आतर आहे विश्वंभर. <clears throat> तिळा एवढे बांधुनी घर, आतर आहे विश्वंभर. तिळा इतुके हे बिंदुले, तेणे त्रिभुवन कोंदले. हरिहराच्या मूर्ती बिंदुल्यात येती जाती, तुका म्हणे हे बिंदुले, तेणे त्रिभुवन कोंदले. तिळा एवढे बांधुनी घर, आतर आहे विश्वंभर. आता याचा संदर्भ हाच असेल नसेल हा विषय वेगळा, पण त्या तिळामध्ये विश्वंभर आहे अशी कल्पना संतांनी आपल्या केलेली आहे. कधी उघडून तिळा जुनी संतांची उत्तरे. आयुष्याच्या अशा वळणावर हळूहळू संतांची वचनं जी आहेत, त्यांचे बोल जे आहेत, त्यांचे अर्थ उमगू लागतात अनुभवांमुळे. आणखीन उलगडून आपल्याला कळतात की संतांनी असं का बरं लिहिलं असेल, असं का म्हटलं असेल. त्यासाठी एक प्रकारचं वयच यावं लागतं. तसं पक्व झाल्याशिवाय आपल्याला ते अर्थ कळत नाहीत. <clears throat> आता लहानपणी आपण अनेक गाणी, अनेक कविता ऐकलेल्या आहेत, पण त्यांचे तेव्हा समजलेले अर्थ आणि मोठेपणी समजलेले अर्थ यात फरक आहे ना. तसंच काहीच आहे. कधी उघडून तिळा जुनी संतांची उत्तरे. कधी काही अभंग आठवत असतील. टाळ चिपळ्यात गाती मूळ ओल्यावल्या स्वरे. मूळ जो आहे त्या अर्थांचा, त्या उत्तरांचा जो गाभा आहे, तो गाभा आता उमगायला लागलाय. तो गाभा उमगायला लागलाय. याचं सर्वोच्च उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी की विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकटले, की ते जे अर्थ जे आहे, ते मूळ गाभा जो आहे विश्वाचा, तो त्यांच्या मनी प्रकटला होता. पण त्याचीच एक छोटी आवृत्ती म्हणूयात, पण काही संतांची उत्तरं जी आहेत, त्यांनी सांगितलेली काही गोष्टी आहेत, त्याचा उलगडा, त्याचा मूळ गाभा जो आहे की जो शब्दातीत आहे, तो शब्दात मांडण्याजोगा नाही, ती अनुभूतीच आहे. तो मूळ गाभा जो आहे ना, तो टाळ चिपळ्या घेऊन मूळ स्वरात गातोय त्या उत्तर.
त्या संतांनी सांगितलेल्या वचनांची, प्रश्नांची उत्तरं. आता सगळ्या गोष्टी एक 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 कळू लागलेल्या आहेत. जे पूर्वी कधीतरी गूढ वाटायचं की याचा अर्थ काय, पण आता ते कळायला लागलं आहे. मूळ स्वरांमध्ये आता ती उत्तरं गात आहेत, त्यांचा गाभा समजू लागलाय. अखेर असे की मणी ओढता ओढता होती त्यांचीच आसवे. आणि ही सुखाची आसव आहेत हा, कारण की पहिलं वाक्यच हे आहे की आता विसाव्याचे क्षण. संपृक्त झालेल्या मनाची ही कविता आहे. भरून पावलं ज्याला आपण म्हणतात ना, अशा आजोबांची ही कविता आहे. मणी ओढता ओढता होती त्यांचीच आसवे. आता त्यांची म्हणजे कुणाची, तर ही जी उत्तरं जी आहेत, जी मूळ अर्थ घेऊन आलेली आहेत, बरोबर ना? कधी उघडून तिळा जुनी संतांची उत्तरे, टाळ चिपळ्यात गाती मूळ ओल्यावल्या स्वरे. ती जी उत्तरं जी आहेत, तो जो गाभा आहे, ती जी करुणा आहे, ती करुणा मणी ओढता ओढता त्यांची आसवं होत आहेत. सगळं काही स्पष्ट दिसू लागलंय. खरं सांगायचं तर आयुष्याचा अर्थच कळू लागलाय. आणि मग जे कोणी भेटलं, जे नाही भेटलं, ज्यांच्याबरोबर राहता आलं, त्यांच्याबरोबर नाही राहता आलं, आणि आता ज्यांच्याबरोबर ते राहत नाहीयेत त्या सगळ्यांना उद्देशून म्हणतायत की दूर असाल तिथे हो नांदतो मी तुम्हा सवे. मी फक्त शरीरानेच इथे आहे, पण मनाने मी अजूनही तुमच्या इथेच नांदतोय. किती सुंदर वाक्य आहे. दूर असाल तिथे हो नांदतो मी तुम्हा सवे. तुम्ही काळजी करू नका, मी मनाने अजूनही तुमच्या बरोबरच आहे. मी इथे जरी बसलेलो असलो या विसाव्यात माझ्या, तरीही मी तुमच्या बरोबर आहे, काळजी करू नका. याचा दुसरा अर्थ असाही होतो, जर पहिल्या वाक्यांचा संदर्भ जर आपण घेतला तर तो असाही होतो की कदाचित संतांना उद्देशून सुद्धा ते म्हणत असतील, कारण की आता संत तर देहरूपात आपल्याबरोबर नाहीत. तुम्ही जिथे कुठे असाल, जिथे कुठे असाल, मी तुमच्या इथेच आहे, मी तुमच्या इथेच येणार आहे, असाही अर्थ होऊ शकतो.
तर अशी ही bakibab यांची आता विसाव्याचे क्षण ही कविता. <clears throat> आयुष्याचे सगळे अनुभव घेऊन संपृक्त पक्व झालेल्या आजोबांची ही कविता. आयुष्य ज्यांनी डोळसपणे पाहिलं, आनंदाने जगलं, त्या आजोबांची ही कविता. bakibab यांचे शब्द आपलं आयुष्य समृद्ध करतात हे मात्र निश्चित. असो मित्रांनो, तुम्हाला हे रसग्रहण कसं वाटलं मला नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा मी अनेक दिवसांनी येतो याबद्दल मी क्षमा मागतो. वरचेवर येण्याचा मी निश्चित प्रयत्न करत राहीन. आवडलं असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, तुमचेही विचार कळवा. कदाचित पुढे मागे गाण्याचंही आपण रसग्रहण करूया वेळ मिळेल तसं, पण हे गाणंसुद्धा तुम्ही जरूर ऐका. लता दिदींनी गायलं त्यामुळे त्याबद्दल बोलण्यातही काही हे नाही आहे, पण अत्यंत सुंदर अशी संगीत रचना आणि चाल सलील कुलकर्णींनी दिलेली आहे. अप्रतिम गाणं आहे, जरूर ऐका आणि कविता तर वाचाच. नवीन असाल तर माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. माझे उपक्रम आवडले असतील तर सबस्क्राईब देखील करा. पुढच्या वेळी भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन किंवा अभंग घेऊन किंवा आणखीन कुठला विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याबद्दल सर्व मराठी भाषिकांचे मनपूर्वक अभिनंदन. हा फक्त सन्मान नाही आहे, ही आपली जबाबदारी आहे. मराठीचा परीघ, त्याची व्याप्ती आणि त्याचा मान हा आपण राखायचा आहे. धन्यवाद.